गेल्या काही दिवसांपासून इराण आणि इस्रायलमध्ये मोठं युद्ध सुरू आहे. दोन्ही बाजूंनी होत असलेल्या हल्ल्यामुळे वातावरण आणखी चिघळलं आहे. इस्रायली हवाई हल्ल्यामध्ये इराणमध्ये किमान दोनशे चोवीस लोकांचा मृत्यू झाला आहे, ज्यात तेहरानचे आणि उच्च लष्करी कमांडर, अणुशास्त्रज्ञ आणि नागरिकांचा समावेश आहे. इस्रायली अधिकाऱ्यांनी यावर म्हटलं आहे की, त्यांच्या हद्दीत इराणी हल्ल्यात महिला आणि मुलांसह किमान चोवीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. इस्रायली सैन्याने मंगळवारी पहाटे इशारा दिला की, त्यांना इराणकडून सोडण्यात आलेल्या नवीन क्षेपणास्त्र आढळले आहेत. दरम्यान दहा हजार भारतीय या युद्धामुळे इराणमध्ये अडकल्याची माहिती समोर आहे. त्यामुळे आता भारताकडून या दहा हजार भारतीयांना मायदेशी सुखरूप आणण्यासाठी काही प्रयत्न होत आहेत का? सोबतच इराण आणि इस्रायल युद्धाची सध्या काय स्थिती आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर तिसऱ्या महायुद्धाचे सावट पडला आहे की काय असा सगळ्यांना वाटू लागला आहे. अनेक देशांमध्ये युद्धमय परिस्थिती निर्माण झालेली आहे. इस्रायल आणि रशिया यांच्यातलं युद्ध, हमास, गाझा, इराण इतकंच काय तर भारत आणि पाकिस्तान याला अपवाद ठरलेलं नाही. यामुळे हे तिसऱ्या महायुद्धाकडे रोख केला जातोय का असा प्रश्न आता अनेकांना पडत आहे. इस्रायल आणि इराण या युद्धात भारताचे दहा हजार भारतीय इराणमध्ये अडकलेले आहेत. या भारतीयांमध्ये बहुतेक विद्यार्थी असल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्रालयाने मंगळवारी नवी दिल्लीत चोवीस बाय सात नियंत्रण कक्ष स्थापन केले आहेत. तेहरानमधील भारतीय दूतावासाने भारतीय नागरिकांना मदत करण्यासाठी एक आपत्कालीन हेल्पलाईन क्रमांक देखील सुरू केलेला आहे. खाली दिलेल्या या क्रमांकावर फोन करून आवश्यक ती मदत मिळवण्यासाठी हे हेल्पलाईन सुरू केलेले आहे. एक्सवरील एका पोस्टमध्ये परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं की इराण आणि इस्रायलमधील सध्याच्या घडामोडी लक्षात घेऊन परराष्ट्र मंत्रालयात चोवीस बाय सात नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी सोमवारी परराष्ट्र मंत्रालयाने एक निवेदनात म्हटलं आहे की तेहरानमधील भारतीय दूतावास सुरक्षा परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहे आणि इराणमधील भारतीय विद्यार्थ्यांना त्यांच्या सुरक्षिततेसाठी मदत करत आहेत. काही प्रकरणांमध्ये विद्यार्थ्यांना इराणमधील सुरक्षा ठिकाणी दूतावासाच्या मदतीने स्थलांतरित केले जात आहे. इतर व्यवहार्य पर्यायांचा देखील चाचपणी सुरू आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. इस्रायल आणि इराण अशा दोन्ही बाजूंनी होत असलेल्या हल्ल्यामुळे परिस्थिती आणखी चिघळली आहे. इस्रायल हवाई हल्ल्यामध्ये इराणमध्ये किमान दोनशे चोवीस लोकांचा मृत्यू झाला आहे, ज्यात इराणचे काही उच्च लष्करी कमांडर, अणुशास्त्रज्ञ आणि नागरिकांचा समावेश आहे. इस्रायलने ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करत दोनशे लढाऊ विमानांच्या साहाय्याने इराणवर जोरदार हल्ला केला. या, या कारवाईत इराणचे चौदा वैज्ञानिक आणि वीसहून अधिक वरिष्ठ लष्करी अधिकारी ठार झाले आहेत. संघर्ष आतापर्यंत इस्रायलमध्ये बावीस जण मरण पावले आहेत, तर इराणमध्ये मृतांची संख्या दोनशे चोवीस वर पोहोचलेली आहे. या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले आहेत की दोन्ही देशांमध्ये लवकरच शांतता करार होऊ शकतो. सोबतच सोमवारी तेहरानमधील अमेरिकन रहिवाशांना तिथून बाहेर पडण्याचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर इराण हे युद्ध जिंकणार नसून त्यांनी यासाठी चर्चा करावी असंही ट्रम्प म्हणाले आहेत. ज्याप्रमाणे भारतीय पंतप्रधानांनी युक्रेन आणि रशिया वादादरम्यान युद्ध थोड्या वेळासाठी थांबून भारतीय विद्यार्थ्यांना युक्रेनमधून सुखरूप मायदेशी परत आणलं होतं, आता त्या गोष्टीची पुन्हा गरज आहे. लोकसभा निवडणुकीत त्या गोष्टीची दवंडी लावली होती, हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलं आहे. गेले पाच सहा दिवस झाले दहा हजार भारतीय युद्धजन्य परिस्थितीमध्ये अडकलेले असताना पंतप्रधान मात्र आता शांत आहेत. दरम्यान हे युद्धाचं युग नाही असं नरेंद्र मोदी म्हणाले आहेत. याला सायप्रसचे राष्ट्रपती यांनी सहमती दर्शवलेली आहे. पश्चिम आशिया आणि युरोपमधील संघर्षाबाबत आम्ही दोघांनी चिंता व्यक्त केली. त्यास नकारात्मक परिणाम केवळ त्या भागापुरता मर्यादित नाही. आमचा विश्वास आहे की हे युद्धाचं युग नाही. संवाद, समेट आणि स्थैर्याची पुनर्बांधणी ही मानवतेची गरज आहे. आम्ही भूमध्य सागर क्षेत्रासोबतच कनेक्टिव्हिटी वाढवण्यावरही चर्चा केली असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले आहेत. पण दहा हजार भारतीयांना भारतात सुखरूप परत आणण्यावर त्यांनी चकार शब्द काढलेला नाही. त्यामुळे आता दहा हजार भारतीयांच्या सुरक्षा आणि परत आणण्यासाठी काय प्रयत्न सुरू आहेत का नाही यावर शंका व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण माहितीबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.